आमदार साहेब, मंगलदास बांदल यांनी सांगितलं की राष्ट्रवादी काँग्रेस काँग्रेस पक्षामध्ये विलीन होऊ शकतो. माहिती खरी असू शकते काय? काय सांगाल आपण?
माझ्या कानावर तो विषय आल्यानंतर मी माझी प्रतिक्रिया दिली की काँग्रेसमध्ये विलीन करण्याची पाळी जर राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या गटावर येत असेल, कारण आता राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष आदरणीय अजितदादांसोबत आहे, तर त्यामुळे काँग्रेसमध्ये विलीन न होता त्यांनी सरळ दादांच्या नेतृत्वात राष्ट्रवादीमध्ये विलीन व्हावं. जर त्या गोष्टीत तथ्य असेल, म्हणजे तशी विलिनीकरणाची चर्चा सुरू असेल, तर अजितदादांचं नेतृत्व प्रामाणिकपणे स्वीकारून त्यांनी राष्ट्रवादी उरला गट जो आहे तो मर्ज करावा आणि पुढच्या महाराष्ट्राच्या राजकारणाला दिशा द्यावी, अशी माझी त्या गटाला विनंती आहे.
त्यांना हे निमंत्रण?
विनंती आहे, निमंत्रण नाही म्हणतायत, ही विनंती आहे. आणि साहेबांना विनंती करेल एवढा मी मोठा नाही, पण साहेबांच्या नावाचा वापर करून डॉक्टर जितेंद्र आव्हाडांसारखी काही लोक आहेत ज्यांच्या दहशतीमध्ये त्या पक्षातले काही आमदार जगतायत, तर त्यांनी त्यांच्या दहशतीत न राहता एका लोकशाहीच्या मार्गाने आम्ही चालतो आहोत यामध्ये येऊन जावं. कारण तथाकथित पुरोगामी किती बेगडी पुरोगामी आहेत हे लक्षात येतं. आणि पवार साहेबाचा पक्ष हा गहाण ठेवायला जितेंद्र आव्हाडांसारखे म्होरके पुढे आहेत. त्याच्यामुळे आमची विनंती आहे की काँग्रेसमध्ये अगोदरच ते बुडकं जहाज आहे, आता अशोकराव चव्हाणांसारखे मोठे नेते भाजपमध्ये गेले, त्याच्यामुळे काँग्रेसचा आता परिस्थिती फार चांगली असेल असं वाटत नाही. मग त्यांना जायचंच असेल तर त्यांनी राष्ट्रवादीत यावं, अशी माझी त्यांना विनंती आणि एक प्रेमाचा मैत्रीचा सल्ला पण आहे.
छत्रपती शिवाजी महाराजांचे विचार स्वतः तुम्ही देखील आपल्या भाषणांमधून मांडत आलेला आहात. त्याच पद्धतीने या विभागाचे खासदार डॉक्टर अमोल कोल्हे हे देखील संभाजी राजांच्या महानाट्यातून किंवा मालिकेंमधून शिवाजी महाराजांचा इतिहास सर्व घराघरात पोहोचवत आहेत. पण आता काय झालं की तुम्ही एकत्र होते, मागच्या वेळेस तुम्ही त्यांचा प्रचार देखील केलेला आहे. आता अमोल कोल्हे आणि तुमचे संबंध कसे आणि त्यांच्यासाठी तुमचं काय योगदान असणार आहे?
नाही, संबंध निश्चितच पक्षापलीकडचे आमचे संबंध सुरुवातपासून होते, आताही आहेत, ते मी जपतोय. मी त्यांना माझा मोठा भाऊ मानतो, ते पण मला वेळोवेळी मार्गदर्शन करतात. पण अजून लोकसभेचा उमेदवार ठरला नाही या मतदारसंघामध्ये. जेव्हा लोकसभेचा उमेदवार ठरेल, महायुतीमध्ये जर जागा ज्याला सुटेल आणि अजित दादा आणि तटकरे साहेब किंवा आमचा पक्ष जे आदेश देईल, शेवटी पक्षाचा प्रचार करायला यावंच लागेल. आता कुरुक्षेत्रावर जर उतरलो आहोत आणि समोर कोण आहे हे न पाहता युद्ध करणं हे माझं कर्तव्य असेल. मला माझ्या पक्षाचा आदेश पाळावा लागेल. मात्र कोल्हे साहेबाचे माझे सुरुवातीपासूनचे जे संबंध आहेत ते आजही कायम आहेत.
माहिती अशी मिळते की डॉक्टर अमोल कोल्हे पुन्हा अजित पवारांच्या सोबत येण्याची शक्यता आहे.
नाही, ते आता त्यांचं एकट्याच्याच नावाची माहिती, त्यापेक्षा अनेक लोक आहेत, मला नाव घेता येतील.
नाही, बाबा अत्र मागे म्हणाले होते की बाबा डॉक्टर अमोल कोल्हे आमच्या संपर्कात आहेत आणि खासदार कोल्हे म्हणाले या वावळे आहेत.
नाही, त्यांनी स्वतः शपथपत्र लिहून दिलेलं आहे. त्या बाबतीत शपथपत्र सर्वांचेच जवळपास आहेत, त्याच्यामुळं योग्य वेळी ते योग्य निर्णय घेतील. पण अजून त्या गोष्टीला वेळ आहे, अजून काही महिने जाऊ द्या, तुम्हाला एक वेगळं काहीतरी चित्र दिसेल.
जे कोल्हे अजित पवारांसोबत असतील असे तुम्ही आशावादी?
अख्खा पक्ष अजितदादांसोबत असल्यामुळे सर्वच दादासोबत असतील असं आम्हाला अपेक्षा आहे.
बातम्या शेतीच्या, बातम्या मातीच्या, बातम्या अन्यायाच्या, गुन्हेगारीच्या, राजकारणाच्या आणि समाजकारणाच्या, शोषणाविरुद्ध बुलंद आवाज, जनसामान्यांच्या हुंकाराची गाज, सत्कार्याला प्रोत्साहन, दुष्कृत्याला अनुशासन, निर्भीड, निस्पृह, सडेतोड, बेधडक आणि रोखठोक म्हणजेच VIGHNAHAR TIMES. शोध बातमीचा, ध्यास सत्याचा. आपलं चॅनल, आपली बातमी. सबस्क्राईब तर कराच, पण बेल आयकॉनवर क्लिक करायलाही विसरू नका.
अरिहंत सुपर मार्केट आयोजित भव्य महाराष्ट्र तांदूळ महोत्सव. आमचा पत्ता कोल्हेमळा रोड, नारायणगाव, तालुका जुन्नर, जिल्हा पुणे. संपर्क क्रमांक 9096889898.